नमस्कार नमस्कार मी चिराग शेंडे बोलतोय.
म्हणजे हे नाही, हे फक्त जोडा, फक्त त्याला अर्ज द्या,
आज आपण व्हॉट्सअप मार्केटिंग याविषयी आपण आज शिकणार आहोत.
हे नका करू. हां, काय हे कसा
बिझनेस व्हॉट्सअप शिकणार आहोत, त्याचे सगळे टूल्स शिकणार आहोत.
सकार आणि भुगतान मंत्री
तर इन्स्टॉलेशनपासून सगळे ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीजपर्यंत आज आपण सगळं शिकणार आहोत.
हां, मग पहिले काय लिहू?
तर शिकूयात चला. आता आपण बिझनेस व्हॉट्सअप कसं इन्स्टॉल करायचं हे शिकूयात. पहिल्यांदा मी गेलो प्ले स्टोअरला, मग सर्च ऑप्शनला क्लिक केलं, नंतर
हां, सकार
बिझने व्हॉट्सअप बिझनेस या ह्याला टॅप केलं.
आणि हे नौका नाही नाही उद्यान उद्या. बरं, लहान भारत सरकार लिहू ना?
बघा, हा लोगो आहे, त्याला मी इन्स्टॉलला क्लिक करतो.
माननीय, हां,
माननीय मुरलीधर मोहोळ साहेब, परिवहन मंत्री, असं खाली लिहायचं.
नाही, पण तिथलं नाव हे हॅलो माननीय मुरलीधर मोहोळ, सरकार उद्यान मंत्री, भारत सरकार.
नाही, मुरलीधर मोहोळ साहेब लिहिलं खाली लिहा. महोदय. नाही, पहिले विषय लिहा, पहिला विषय.
महोदय. बरं, विषय
ए पी एस
ठीक आहे. विषय
असं हे तुमचं इन्स्टॉल होऊन जाईल.
वाढीव महोदय.
महोदय.
बघा, हा तुम्हाला हे आता माझं न दुसरा आहे म्हणून ऑप्शन येतोय, याला बॅक करायचं आहे.
हो, माझं
अशा प्रकारे तुमचं हे इन्स्टॉल होऊन जाईल.
नवीन केलं ना आता.